अमावस्याला अशी करा लक्ष्मीची पूजा, तुमचं घर पैशाने भरतं की नाही ते नक्की आजमावून बघा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जर तुम्ही पंचवीस जून अमावस्याला लक्ष्मीला या एका गोष्टीसह पूजलं तर तुमच्या घरात पैशाचा एवढा पूर येईल की दारिद्र्य कधीच तुमच्या घरात पायसुद्धा ठेवणार नाही. पण एक चूक झाली तर लक्ष्मी कायमची निघून जाईल. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा अमावस्येच्या रात्रीबद्दल जी रात्री तुम्ही योग्य पद्धतीने लक्ष्मीची पूजा केलीत तर तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य, कर्ज, पैशाचे अडथळे, घरातील कलह सगळं कायमचं संपून जाईल. हो, आपण बोलतोय पंचवीस जून दोन हजार पंचवीस या आषाढ अमावस्येच्या विषयी. ही अमावस्या केवळ लक्ष्मीपूजनासाठी नाही तर ती गुप्त सिद्धी, मंत्र, शक्ती, धन प्राप्ती आणि कुंडलीतील दोष दूर करण्यासाठीही अत्यंत प्रभावी मानली जाते. चला तर या व्हिडिओत आपण जाणून घेऊया या दिवशी कोणती लक्ष्मी पूजनाची पद्धत सर्वात जास्त प्रभावी ठरणार आहे. कोणती एक गोष्ट केल्याने घरात पैशाची भरभराट होते, कोणत्या पाच चुकाही केल्या तर लक्ष्मी रागावते आणि पंचवीस जून अमावस्याला घरात केल्यास धन, सुख, समृद्धी, वैभव कसं येतं, संपूर्ण माहिती जाणून घ्या या व्हिडिओत दिलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अमावस्या म्हणजे काय? अमावस्या म्हणजे चंद्राचा पूर्ण अंधार. पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर ही रात्र अशी शक्ती, साधना आणि आत्मशुद्धीची संधी असते. पंचवीस जून ही अमावस्या आषाढ महिन्याच्या अखेरीस येते आणि पुढचं संपूर्ण वर्ष कसं जाईल याचे संकेत देते. या दिवशी लक्ष्मी माता पृथ्वीवर उतरते आणि ज्यांच्या घरी योग्य पूजा, स्वच्छता आणि नियम पाळले जातात तिथे ती वर्षभर वास करते. लक्ष्मीपूजनाची योग्य वेळ, शुभ मुहूर्त कोणता? पंचवीस जून दोन हजार पंचवीस अमावस्येचा शुभ काळ. अमावस्या तिथी सुरू होणार पंचवीस जून सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी. अमावस्या समाप्त होणार सव्वीस जून सकाळी दहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी. पूजनाचा सर्वोत्तम मुहूर्त संध्याकाळी सात वाजून अकरा मिनिट ते साडेआठ वाजता प्रदोष कालात. गुप्तपूजा मुहूर्त, तांत्रिक पूजन रात्री साडे अकरा ते एक वाजून पंधरा मिनिटांपर्यंत. लक्ष्मीपूजनाची संपूर्ण प्रक्रिया पद्धतीने करा. ही पूजा अशा पद्धतीने करा की लक्ष्मी माता स्वतः तुमच्या घरात स्थायिक होईल. सकाळी सूर्योदयापूर्वी उठून अंघोळ करा. घराच्या मुख्य दरवाजावर गंगाजल शिंपडा, रांगोळी घाला, कमळ किंवा स्वस्तिक चिन्ह दरवाजाला केशर हळद टाकून तोरण बांधा. संध्याकाळी गोड सुवासिक दिवा लावा, गोड सुवासिक नैवेद्य बनवा. पूजनस्थळी लाल रंगाचा कपडा अंथरा. लक्ष्मीदेवीची मूर्ती किंवा फोटो ठेवताना तिचं तोंड दक्षिणेकडे करायला नको.
तिच्यासमोर तांदळाने मांडव करा. पंचामृत, स्नान, दूध, दही, मध, साखर, तूप इत्यादीने करा. सुगंधी फुलं अर्पण करा. जास्वंद, कमळ, गुलाबी आणि लाल फुलांची माळ अर्पण करा. कुंकू, हळद, अबीर, गुलाल हे नक्की अर्पण करा. देवीसमोर अकरा नाणे ठेवून त्यावर चंदन लावा. मिठाईतून खीर, लाडू, श्रीखंड अर्पण करा. नैवेद्य अर्पणानंतर पाच वेळा घंटा वाजवा. दीपमाळा लावा. विशेषतः पाच दिवे लागलेले असावेत. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. लक्ष्मी स्तोत्र वाचा. श्रीसूक्त, लक्ष्मी अष्टोत्तर. दक्षिणेकडे लक्ष देऊन तांत्रिक उपाय कधीच करू नका. देवीला पायघड्यांमध्ये खवा ठेवा. झेंडूच्या फुलांच्या सात माळा वेचून देवीला अर्पण करा. एक रुपया देवीच्या पायाजवळ ठेवा आणि दुसरा तिजोरीत ठेवा. पूजा झाल्यानंतर देवीसमोर पाच मिनिटं ध्यानधारणा करा. घरातील प्रत्येक खोलीत धूप फिरवा. या देवी सर्व भूतेषु या मंत्राने पूजा पूर्ण करा. आता बघू काही खास गुप्त उपाय. देवीला एक छोटा आरसा अर्पण करा. चांदीचे अकरा नाणे गुप्त ठिकाणी ठेवा. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात मीठ टाका आणि सकाळी फेकून द्या. संध्याकाळी घरात सर्व दिवे लावा. पूजा झाल्यानंतर एक तांदळाचं पाकिट तिजोरीत ठेवा. लक्ष्मीच्या मंत्रासोबत श्रीयंत्र पूजन करा. घरात तुळशीपाशी दिवा लावा. देवळात तांदूळ आणि पाच रुपयांचे नाणे दान करा. रात्री देवळात रेवडी, गूळ वाटा. लक्ष्मीला अर्पण केलेले गुलाबाचे फूल उशाजवळ ठेवा. घरात दक्षिण दिशेला कोणतंही काळं चित्र नको. देवीची पूजा झाल्यावर श्री लक्ष्मी चालिसा वाचा. अमावस्येच्या दिवशी मनातल्या मनात बोलायचे गुप्त वाक्य. लक्ष्मी माता, या अमावस्येला माझ्या घरात कायमची वास करा आणि माझ्या दरिद्रतेला तुमच्या चरणात अर्पण करा. मी करते किंवा करतो असे म्हणा. हे वाक्य मनात अकरा वेळा सांगा आणि बघा चाळीस दिवसात फरक जाणवू लागेल. ऑडियन्ससाठी खास गुप्त मंत्र असा आहे की ओम श्रीम ह्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. रोज रात्री नऊ वाजता फक्त पाच मिनिटं या मंत्राचा जप करा. तुमचं आयुष्य, आर्थिक परिस्थिती आणि घरचं वातावरण हे तिन्ही लक्ष्मीमय होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.